Pavitra portal शिक्षक भरती Phase 2 याद्या लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, नुकतीच फेज 1 विथ इंटरव्ह्यू व विदाऊट इंटरव्ह्यूच्या याद्या लागल्या व प्रक्रिया देखील पूर्ण झाल्या. मग साहजिकच मित्रांनो, बऱ्याच मित्रांना अपेक्षा होती की विदाऊट इंटरव्ह्यूच्या याद्या लागल्यानंतर साहजिकच आपला cut off मुलाखतीसाठी खूप खाली येईल, परंतु मित्रांनो तसं झालं नाही. बऱ्याचशा मित्रांचा अपेक्षाभंगसुद्धा झाला. मग साहजिकच मित्रांनो, या ठिकाणी मुलाखतीचा cut off का वाढला असा प्रश्न आपल्यासमोर पडलेला असेल. तो नेमका का वाढला ती कारणे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तसेच आता या ठिकाणी मुलाखतीचा राऊंड झाल्यानंतर उरलेल्या रिक्त अपात्र गैरहजर जागा त्वरित भरण्याची मागणी देखील उमेदवारांनी केलेली आहे. ती बातमी देखील आपण सविस्तररित्या पाहूया मित्रांनो. सुरुवातीला पाहूया मित्रांनो, cut off वाढण्याची प्रमुख कारणे कोणती. बघा, सर्वात महत्त्वाचं पहिलं आहे म्हणजे नियुक्त झालेल्या उमेदवारांनाच पुन्हा संधी. बघा मित्रांनो, काय झालं, अगोदर विदाऊट इंटरव्ह्यूच्या याद्या लागल्या, त्याच्यानंतर विथ इंटरव्ह्यूच्या याद्या लागल्या. जे उमेदवार विदाऊट इंटरव्ह्यू म्हणजे जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकामध्ये आधीच नियुक्त झालेले होते, अशाच उमेदवारांना पुन्हा संस्थेमध्ये त्यांना संधी देण्यात आली. त्याच्यामुळे तो cut off खाली आलाच नाही, तो वाढलेलाच राहिला मित्रांनो. दुसरं महत्त्वाचं कारण बघूया मित्रांनो, cut off वाढण्याचे अजून एक दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे वरच्या गटासाठी संधी. बघा मित्रांनो, समजा तो विदाऊट इंटरव्ह्यू 1 ते 5, पहिली ते पाचवीच्या गटासाठी नियुक्त झालेला असेल, अशा उमेदवारांना तिथं संस्थेमध्ये 6 ते 8, 8 ते 9 आणि 11वी 12वी अशा वरच्या गटासाठी त्याच उमेदवारांना पुन्हा पुन्हा संधी दिल्यामुळे साहजिकच जास्त गुणवाले उमेदवारच त्या ठिकाणी इकडे तिकडे इकडे तिकडे फिरत राहिले, त्याच्यामुळे cut off जास्त खाली आला नाही मित्रांनो. पुढचं महत्त्वाचं आहे बघा मित्रांनो, लांबच्या संस्था. बऱ्याच उमेदवारांना अशी अपेक्षा होती की काही उमेदवार लांबच्या संस्था असल्यामुळे त्या ठिकाणी ॲप्लिकेशन करणार नाही, परंतु काय झालं, जवळपास सर्वच मित्रांनी ज्या ज्या आपल्या संस्थेला आपल्याला पोर्टलला आलेल्या त्या सर्व संस्थांसाठी ॲप्लिकेशन केल्यामुळे सर्वच उमेदवारांनी त्या ठिकाणी त्या प्राधान्यक्रम दिल्यामुळे त्या ठिकाणी cut off जास्त खाली आलेला नाही. पुढचं महत्त्वाचं आहे मित्रांनो, फेज 2मध्ये संधीची वाट पाहणे. अजूनसुद्धा काय झालं मित्रांनो, बरेच मित्र त्या ठिकाणी मुलाखतीला सुद्धा जाऊन आले, परंतु प्रत्यक्षात हजर होण्यास तयार नाही. ते अजूनसुद्धा जास्त गुण असल्यामुळे जवळची संस्था किंवा चांगले जिल्हा परिषद मिळेल अशी अपेक्षेने फेज 2मध्ये लागण्याची वाट पाहत आहे मित्रांनो. पुढचं महत्त्वाचं आहे, एका उमेदवाराला जवळपास 10 संस्था. काय झालं मित्रांनो, 4800 जागांसाठी त्या ठिकाणी 7000 उमेदवार दिले. एका उमेदवाराला जवळपास 10 संस्था देण्यात आल्या, त्यामुळे तो एकाच ठिकाणी हजर राहू शकला, त्याच्यामुळे त्या ठिकाणी cut off खाली आलेला नाही मित्रांनो. वास्तविक बघितलं 4800 जागांसाठी 48,000 उमेदवार त्या ठिकाणी मुलाखतीला पाठवले गेले पाहिजे होते एकाच 10 प्रमाण जर म्हटलं तर, परंतु त्या ठिकाणी फक्त 7,000 उमेदवार पाठवले. साहजिकच आपला cut off 100च्या आत किंवा खाली येऊ शकला नाही, हे सुद्धा महत्त्वाचं एक कारण आहे मित्रांनो. पुढचं बघूया. या ठिकाणी राहिलेल्या रिक्त जागा अपात्र गैरहजर उमेदवारांची लवकरात लवकर पुढच्या याद्या जाहीर करा अशी बातमीसुद्धा या ठिकाणी म्हणजे उमेदवारांची ती मागणी आहे. धन्यवाद मित्रांनो.